युवक आहे. यांनी आता सांगितलं असेल कोणी किती एकराचा मालक, कोणी कोण घरंदाज, सगळे चमचा घेऊन आलेत. याला सर्वसामान्य माणसाचं दुःख माहित नाही. फक्त यांना माहित आहे की कोणत्या कामात मला काय भेटते, याच्यासाठी फक्त राजकारण या मतदारसंघामध्ये आहे आणि एकमेकावर चिखलफेक करण्याचं काम आज या मतदारसंघात चालू आहे. ही संस्कृतीला पटणारं काम नाही.
शेतकऱ्यांच्या नावावर त्याचबरोबर पाण्याच्या नावावर मतदारसंघात राजकारण सुरू असून एकमेकांवर चिखलफेक करत असलेले नेते हे संस्कृतीला पटणार नाही असा टोला भाजपाचे नेते अंकुशराव आहेर यांनी लगावलाय. काय म्हणालेत अंकुशराव आहेर, पाहुयात.
इथं भारतीय जनता पार्टीचा मतदार खूप मोठ्या प्रमाणात आहे. भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग सुद्धा आहे. या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं मतदान हे फिक्स मतदान आहे. आमच्याकडं केडर आहे, मग बूथ प्रमुख असतील, शक्ती प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख असतील, सुपर वॉरियर्स असतील. या माध्यमातून आमच्या गेल्या अनेक दिवसापासून खूप बैठका झाल्या. त्या बैठकीमध्ये सर्वांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जर असेल तर आपण सर्व शक्तीनिशी त्या उमेदवाराला निवडून आणू. दोन वेळेस मागच्या वेळेस दोन्ही वेळेस भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना एकदा चोपन्न हजार आणि एकदा सदुसष्ट हजार मतं घेतलेली आहेत. आणि ही भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून मी या मतदारसंघाशी सामाजिक, राजकीय, धार्मिक अशा अनेक माध्यमातून या मतदारसंघाशी जोडलेला आहे. माझं शिक्षण या मतदारसंघाच्या शाळेत, कॉलेजमध्ये झालेलं आहे. माझ्या मित्र कंपनी सुद्धा या मतदारसंघात भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. मी अनेक पदाच्या माध्यमातून मग मार्केट कमिटीचा दहा बारा वर्षे सभापती असेल, त्या माध्यमातून शंभर गावचा संपर्क आणि त्यांचे कुठं ना कुठं अडीअडचणीच्या काळात त्याच्या सोबत राहिलेला आहे. जिल्हा परिषदेच्या गटनेतेच्या माध्यमातून अनेक योजना, मग आरोग्याच्या योजना असतील, दवाखाने उभा करण्याचं, दवाखान्यात अनेक सुविधा देण्याचं काम असेल, शैक्षणिक काम असेल, आणखी पायाभूत सुविधा असतील, या अनेक शेतकऱ्याच्या मागेल त्याला विहीर असेल, जवळजवळ या मतदारसंघातील सातशे ते आठशे विहिरीला प्रशासकीय मान्यता मिळवून देण्याचं काम मी या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. मी दोन हजार साली ग्रामपंचायतचा सरपंच झालो तेव्हापासून या मतदारसंघाशी माझी नाळ जुटलेली आहे. म्हणून मला जर भारतीय जनता पार्टीनं इथं उमेदवारी दिली तर निश्चित मी भारतीय जनता पार्टीचा झेंडा या मतदारसंघावर फडकविणार. शेतकऱ्याच्या नावावर असेल, पाण्याच्या नावावर असेल, खूप राजकारण या मतदारसंघातील जनतेनं पाहिलेलं आहे. जनता आता त्रस्त झालेली आहे. पायाभूत सुविधा प्रत्येक जण सांगतो, मी रोड केला की नाली केली, मी हे केलं ते केलं, मी लाईट लावले, परंतु इथला ऐंशी टक्के शेतकरी वर्ग आहे, इथला मजूर, इथले कामगार, इथले युवक हे स्थलांतरित होत आहेत. मग तुम्ही एवढं काम केलं तर इतके लोक बाहेर का जातात? आज पुण्यासारख्या ठिकाणी पाहिलं असेल, मुंबईसारख्या ठिकाणी, नाशिक सारख्या ठिकाणी असेल, अनेक मेट्रो सिटीमध्ये इथला तरुण वर्ग फार मोठ्या प्रमाणात गेलेला आहे. मग तुम्ही एवढे काम केले तर हा तरुण वर्ग कसा गेला? शेती आणि शेतीपूरक व्यवसायासाठी आज कोणी इथं काम करत नाही. अनेक शासनाच्या स्कीम आहेत, त्या शासनाच्या स्कीम मिळवून देण्यासाठी सुद्धा एकाही लोकप्रतिनिधींनी इथं प्रयत्न केलेले नाहीत. पाण्याचं राजकारण केलं, विजेचं राजकारण केलं, प्रत्येक गोष्टीचं इथं राजकारण केलेलं आहे. मी किती वर्षापासून बघतो बंधारे होणार आहेत, किती वर्षापासून बघतो एकशे बत्तीस केव्ही होणार आहेत. जे शेती बाबतीत, जे विजे बाबतीत या इथं काम व्हायला पाहिजे होतं ते अजिबात कुठेही झालं नाही. फक्त स्वार्थासाठी मला काय मिळतंय, माझ्या त्या प्रकल्पातून मला काय मिळतंय एवढंच या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. मला जर संधी दिली निश्चित मी या शेवटच्या घटकापर्यंत, युवकापर्यंत ज्या ज्या गोष्टी या मतदारसंघाला आवश्यक आहेत, ज्या मतदारसंघ या मतदारसंघात जे व्यवसाय आहेत त्या व्यवसायाला पूरक असे उद्योगधंदे उभे केले पाहिजे. आज कोणी म्हणतं एमआयडीसी, एमआयडीसी आणून काय करता, उद्योगच इथं नाही तर एमआयडीसीचा काय विषय आहे? आणि अशा कितीतरी कागदपत्रे महाराष्ट्रात एमआयडीसी आहेत, कितीतरी अनेक योजनेच्या प्रशासकीय मान्यता झाल्या, त्याला निधी नाही. मी प्रत्येक वेळेस बघतो की प्रशासकीय मान्यता झालेली आहे, बंधाऱ्याचं काम झालेलं आहे, अंतिम स्टेजला आहेत, हे गेल्या वीस वर्षापासून बघतो. म्हणून कोणी कोणीही बंधारे करण्याचं काम केलं नाही किंवा शेतीसाठी असं एक शाश्वत कोणत्या योजना आणलेल्या नाहीत. आज एकशे बत्तीस केव्हीचा या प्रश्न, एकशे बत्तीस केव्हीचा प्रश्न आहे. या मतदारसंघामध्ये, या परिसरामध्ये लाईटचा एवढा प्रॉब्लेम आहे की आपण विचारू सुद्धा शकत नाहीत की लाईट एका पाच पाच मिनिटाला जाते, मग शेतकऱ्यांना कसं करायचं? सोलारचे आज एवढे मोठे प्रकल्प बाहेर मतदारसंघात होत आहेत, पण आपल्या मतदारसंघात कुठं सोलारचा प्रकल्प नाही किंवा एखादा शेतीपूरक व्यवसाय नाही. म्हणून मला जर संधी दिली तर निश्चित याच्या याच्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करणार आहे, कारण या मतदारसंघाचा खडा न खडा एक न एक गावाची मला जाण आहे आणि मी निश्चित त्या माध्यमातून, या माझ्या अनुभवाच्या माध्यमातून मी निश्चित प्रत्येकाला, कारण मी एक सामान्य कुटुंबातून समोर आलेला युवक आहे. यांनी आता सांगितलं असेल कोणी किती एकराचा मालक, कोणी कोण घरंदाज, सगळे चमचा घेऊन आले. याला सर्वसामान्य माणसाचं दुःख माहित नाही, फक्त यांना माहित आहे की कोणत्या कामात मला काय भेटते, याच्यासाठी फक्त राजकारण या मतदारसंघामध्ये आहे आणि एकमेकावर चिखलफेक करण्याचं काम आज या मतदारसंघात चालू आहे. ही संस्कृतीला पटणारं काम नाही. मागच्या अनेक वर्षापासून आपण बघतोय कुठं कोण्या संस्थेवर कोणी काम करत असेल तर त्याला त्रास देण्याचं काम चालू आहे. लोकप्रतिनिधीनं, मीही लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, मी अनेक दिवस पदावर होतो, परंतु माझ्या पदाच्या माध्यमातून मी आतापर्यंत एकाही संस्थेला, एकाही माणसाला त्रास देण्याचं काम केलेलं नाही. कारण माणूस ज्यावेळेस पदावर बसतो त्यावेळेस तो ट्रस्टी म्हणून काम केलं पाहिजे. हा माझ्या जवळचा, हा माझा भाऊ, हा माझा जवळचा गुत्तेदार, हे मी हे मी करणार, ही जी पद्धत चालू आहे ही एकदम अशी पद्धत आहे की ती कोणीही स्वीकारू शकत नाही. यांना फक्त वाटत आहे की आम्ही आमच्या मागे जनता आहे, पण अजिबात यांच्या मागे जनता नाही. जनतेच्या वेगळं मनात आहे आणि ते निश्चित ती जनता वेगळं करणार म्हणजे करणारच.